झी मराठी चर्चा ही होणारच अंकली येथील सामाजिक कार्यकर्ते व ग्रामपंचायत सदस्य तुकाराम पाटील यांनी वृक्षारोपणासह वयस्क महिलांचा सा साडी आहेर करून सन्मान केला सासष्टाव्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपणासह सन्मान कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं तुकाराम पाटील सिद्धेश्वर स्वयंसेवा समितीचे सदस्य असून स्वयंसेवा समितीच्या वतीने वृक्षारोपण असे सामाजिक उपक्रम राबवण्यात त्यांचा पुढाकार असतो डॉक्टर प्रभाकर कोरे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असणाऱ्या तुकाराम पाटील यांनी ग्रामपंचायत सदस्य या नात्यानं शासकीय योजनांचा लाभ योग्य त्या लाभार्थ्यांना मिळवून दिला गावातील विविध मंदिरांच्या समित्या यात्रा कमिटी व सदस्य असून सामाजिक राजकीय क्षेत्रातील कामगिरी उत्तमपणे पार पाडल्या त्यांच्या सासष्टाव्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण करण्यात आलं यावेळी सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या यावेळी त्यांनी सर्व क्षेत्रातील मान्यवरांकडून मिळणारं प्रेम व सहकार्य यामुळे सामाजिक कार्यात सक्रिय होता येतं सर्वांनी मी असंच सहकार्य देऊन कार्य करण्यास हातभार लावावा असं मनोगत व्यक्त केलं महालक्ष्मी युवक मंडळ सिद्धेश्वर स्वयंसेवा समिती विविध संघ संस्थांनी त्यांना शुभेच्छा दिल्या गुरुपौर्णिमेनिमित्त पौरोहित्य करणाऱ्या स्वामीजी शिक्षकांचा सत्कार करण्यात आला यावेळी ग्रामपंचायत सफाई कामगार दिव्यांग वृद्ध महिलांचा साडी देऊन सन्मान करण्यात आला तर मान्यवरांच्या उपस्थितीत वृक्षारोपण करण्यात आलं सी मराठीसाठी मांजरीहून तात्यासाहेब कामत